बोलो मियाँ, क्या चाहिए आपको?
वांग्याची भाजी.
क्या बक रहा हो मियाँ, इधर मटन मिलता है, वांगे की भाजी नहीं मिलती.
अबे वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. अबे मी मटणाच्या दुकानाच्या समोर आहे, याचा अर्थ काय होते? मी मटण घ्यायसाठी आलो.
ऐसा बोलो ना मियाँ, मटन लेने के लिए आए, हमको कंफ्यूज क्यों करते तुम?
कन्फ्यूज नाही करते हम. काय किलो मटण आहे?
आठ सौ रुपए किलो है मियाँ, लेना है तो बताओ मियाँ, नहीं तो जाओ मियाँ.
याचा मिया माया काढतो कडे मी. आठशे रुपये किलो? आठशे? अबे का सोनं लावला का दिले?
बहुत महंगा हो गया मियाँ, श्रावण था आज, पोड़े की करे मियाँ, टाइम पास मत करो, भिन भिन मत मत लगाओ, लेना है तो बताओ, नहीं तो जाओ.
नाही तर जाओ. बापू खतरनाक माणूस आहे माया बिन तर मिया माया. हा बा, आपल्याला मटण काय कमी नाही पाहिजे, पाव भरण दीड किलो असं नाही पाहिजे, डायरेक्ट ठोक आहे आपलं. कमीत कमी दहा पंधरा किलो मटण पाहिजे आपल्याला. अं, सांग बरं हिशोब काय?
क्या बात कर रही हो मियाँ, दस पंद्रह किलो लगता है क्या आपको? अरे बैठो ना, इधर आओ ना, आओ ना.
हम्म आला ना कधीवर आता. ह, अं, दहा किलो लागते आम्हाला, साडेसातशे रुपये बरोबर लावून दे. कसं मटण एकदम प्युअर दे, आमच्या वावरातली पार्टी आहे. अं, पोळ्याचा कर आहे भाऊ, मजा करत नाही, मटण एक नंबर असलं पाहिजे.
अरे टेंशन मत लो मियाँ, हमारे यहाँ के बेस्ट क्वालिटी का मटन मिलता है, एकदम बोकड़ा का. हाँ, टेंशन मत लो. अ, तो साढ़े सात सौ रुपये लगाऊंगा तो दस किलो होंगे, सात हजार पाँच सौ का होगा मटन.
सात हजार पाचशे? बापू मेला का अं, हो चालते ना, आम्हाला काय आहे. अ, लवकर लवकर आम्हाला हपा ते ते कुत्रे गित्रे ते सगळं माणसं गिणसं तिकडे फेक, पहिले आमचे दहा किलो मटण कर. अ, कसं लवकर न्यायला ते आम्हाला वावरातली पार्टी आहे. अ, सांगू राहिलो, पटकन आमचे दहा किलो मोजून दे, पैसे आण रे. हे, लक्ष आहे, पैसे देऊन टाकेले. पैशाचं अबे ए यार, अ, टकल्या, अबे पैसे लगा घरीच ठेवले बे म्या. मग तू कशाला आला? तू आला कशाले? पैसे घरी ठेवले. जा लवकर पैसे आण लवकर. हो तुम्ही काय पाहू राहिले माय तोंड? चला लवकर भिडा, दहा किलो मटण काढा आमचं.
ओके मियाँ, हम मटन निकालते, आप पैसे लाओ. हाँ जाओ.
हम्म ए धसकट, जा लवकर पैसे आण. हो दोनच सेकंदात आलो हो.
वांगे, टमाटे, हिरव्या मिरच्या, झाला, बोला बोला.
अबे त्या टकल्याला फोन लाव ना, ते लक्षाला पाठवून म्हणा, पैसे त्याच्या जोडायचं ना आपल्याला काय आहे कुश्या. हा पाठवू दिले ना, आपल्याला भाजीपाला घ्यायला लागते ना, टमाटे, कांदे, हिरव्या मिरच्या, सांबार. अ, थांब फोन लावतो त्याले. अ, त्याले म्हणतो ल- लक्षाला पाठव म्हणतो बा इकडे, कसं पैसे थोडे आमच्याजवळ, अ, सगळे पैसे त्या लक्षाजवळ आहेत. अ, थांब त्याला फोन लावतो.
हॅलो, अबे त्या लक्षाला पाठव ना, त्याच्याकडे पैसे आहेत ना, इकडे आम्ही बाजारात आलो. हा काय करू बे आम्ही आता?
ते तर माशा माराच मी माशा. अबे काय ले का काय तू ते लक्ष नाही का? लाव ना लक्षाला फोन लाव ना, मला काय लावला फोन तो?
अबे हे राजा, त्याला फोन लावून लावून मॅड झाला. ते बाई बोल रही त्याले, अ, जिस नंबर से कॉल कर रहे हो अभी वो व्यस्त है, स्विच ऑफ है, गिस्ट ऑफ है. त्याचा फोनच नाही उचलणार धसकट. त्याला मी मारतो आता, ते माझ्या डोक्याच्या वर गेला आता.
अरे तू काय मारतो बे त्याला? तर मीच मारतो रे. आम्ही ना मटण घेऊन ठेवलं, ते आतापर्यंत आलंच नाही. कुठं कोण्या कोपच्यात गेलं, कोण्या कुठं मरून आलं काय माहित. अरे मग ते गेलं कुठं?
अरे मले म्हणे ते घरी पैसे विसरलो म्हणे, पैसे आणायला चाललो म्हणे, आतापर्यंत त्याचा पत्ता नाही. त्याला फोन लावून राहिलो, फोन नाही उचलून राहिले ते. त्या मायबीन तर त्याले मी त्याला जमिनीत गाडतो, त्याले मी आता जीवनच मारतो त्याले, ते मरते ना आता ना आता आज आज मर्डर होते आपल्या गावात नाही.
काय लगा पोट आहे बे ते धसकटलं का? तुला सांगितलं मी आज तुझ्याजवळ पैसे ठेव. हा ते काम आहे का बे ते माणूस?
आता मला काय माहिती असं करते म्हणून, मला वाटलं सोबत राहते राहते म्हटलं याच्याजवळ पैसे आता. तर मायबीन तर तेरा हजार रुपये त्याच्याजवळ आहेत, साडेसात हजाराचं मटण झालं आता. यानं प- थैल्या गेल्या बांधून दिल्या यानं, मी यानं कोणता मी आहे ते. अं, काय आता मी काय करू मग, भीक मागू का इथं?
भाऊ तू बर शांताराम भाऊले फोन लाव. अं, का हा इथे गे- गेलं म्हणा ते धसकट, कुठे गेलं म्हणा ते पैसे घेऊन घरी गेलं म्हणा, पैसे आणायला आलंच नाही म्हणा ते. पहिले तू शांताराम भाऊले फोन लाव, कारण की भाऊ लफडा कसा अं, खतरनाक झाला नाही असेल, पैसे सगळे त्याच्याजवळ आहेत, कुठे गेलं ते आता, काय फरार गेला झाला का पाय पहिले ते बाबा मी लोक मारता आपल्याला ते.
हो ना, म्हणून त्याचं टेन्शन पडलं ना, ज्याला जे पाचशे पाचशे रुपये दिले ते ते मारता आपल्याला आज, म्हणजे आज मर्डर आज कापा कापीच होते आपल्या गावात. पाहतो तू.
नाही रे तसं काय झालं नाही पाहिजे बाबा, मॅड झाला का तू? अ, ते काही कर तू, त्या लक्षात फोन लाव लवकर रे बाबा. अरे मटण घे इकडे, आम्ही भाजीपाला घ्यायला आलो. अ, ते दोघं जण तिकडे किराणा आणायला गेले. अ, लवकर ते पैशाचा बजेट लाव हो, कारण की बाबा लोक आपल्याला मारता हो, मजाक नाही करू मी. आपण लगा दादागिरीनं मरत जा, पाचशे रुपये गाळा पाचशे रुपये गाळा, तर पाहिजे भाऊ लोक असे कातवले तर लोक का नाही ले असे टपेलात आपल्यावर. अ, ते लवकर लक्षाला फोन लाव.
बर बर हो लावतो मी फोन, तू पण ट्राय कर, मी पण ट्राय करतो. अरे या रे, आज पार्टी आहे ना मग, याच ना वावरात नाही जेवण करायले.
ये जा ना बा जेवण करायला, तुम्ही पैसे दिले ना पाचशे रुपये, काय विषय आहे का? ये जा संध्याकाळी जेवण करायला मस्त. मी काय म्हणतो थांबा पाच दहा मिनिटं थांबा, कसं ते आमचा माणूस याचा राहिला पैशावाला.
भाजी एक नंबर करजा, नाहीतर बस ढम ढम बसा ना आतीच बसा, असं नका करू. हा तेच म्हणून राहिलो. अ, पैशाचा व्यवहार कोणाजवळ आहे?
पैशाचा व्यवहार का ते लक्ष धसकट सगळे पैसे त्याच्याजवळच आहेत.
ते धसकट का ते लक्ष आहे बापा लावते वाटते तुम्हाला सोना शंभर टक्के. अरे पाजा त्याच्यावर पैसे गिसे नका देत जाऊ, लय भारी धसकट आहे ते. त्याचे आणि माझ्या छत्तीचा आकडा हो, लय भांडणं केले मी.
तसं काही नाही, ते चांगलं पोट्ट आहे, पण कसं ते जरा शिल्लक कसं आहे. जाऊ द्या, मी त्या टकल्याला फोन लावतो, त्याला म्हणतो लवकर ते पाठव म्हणतो पैसे, कसं आलो म्हणतो आम्ही किराणाच्या दुकानावर.
बर बर लाव फोन लाव लवकर.
राम राम शांताराम, काय तुमचा विचार काय? विचार मा काय विचार आहे? नाही ते तसं कसं असते, तुमच्या वावरातनी पार्टी चालू आहे बोकड्याची, पोळ्याची कर म्हणून सगळ्या लोकांना पैसे मागितले पाचशे पाचशे रुपये. मग मा घरी यायले काय झालं तर रोग आलता का मा घरी यायले? आ का लय लांब आहे का बारा कोसार घर आहे का माय? मा घरी काय झालं तुम्हाला यायले? मले काऊन नाही मागितले पैसे? अरे मला काल बोलू राहिला तू, याच्यात माया काहीच नाही हो. मी फक्त त्यांना हातभार लावू राहिलो, ते लेकरच करू राहिले, ते पैसे मागू राहिले, ते मटण आणू राहिले, ते ते सगळे तेच करू राहिले. याच्यात माया काही घेणं देणं नाही. तुमचं घेणं देणं नाही नाही का? तुमच्या वावरात पार्टी आहे आणि तुम्हाला काही घेणं देणं नाही. वा रे वा, म्हणजे का आम्ही मिळाले का? हा हा जमत नाही. माया घरी का झालं सांग तुम्हाला, पैसे मागायला काऊन आले माझ्या घरी? अरे हजार रुपये देतो ना मी, अरे हजार काय रे दोन हजार रुपये देतो ना, पैशाला वाण नाही ना. पण मला कशाला का मला काऊन नाही बोलवलं तुम्ही ना जेवण करायले?
मले आबा आवाज खाली कर भाऊ कैलास, मजाक नाही करत. वावरात कोणाच्या बोलवला, कोणाला काय बोलवला ते याचा भान ठेव तू. मा याच्यात नाही काय घेणं देणं नाही, ते लेकराला बोल तू. मला काल बोलवला बे तू, आवाज बे तुया किती चालला माझा आवाज म्हणजे. अरे मग मी काय बोलू राहिलो, तुझ्या वावरात मी पार्टी चालू आहे ना, मग मला काऊन नाही बोलवलं होतं जेवण करायले? मी काय एवढं मटण खात होतो का? अरे घेणं दोन हजार काय रे तीन हजार रुपये घेणं, पण मला काऊन नाही बोलवलं? अबे गावातल्या लहान लहान लेकराला बोलवलं का? ते अंगडे भंगडे म्हातारे गितारेला बोलवलं राहिले तुम्ही, आणि एवढा चांगला मोठा माणूस ला कैलास कानफोडे तुम्ही त्याला नाही बोलू राहिले, म्हणजे काय तुम्हाला काय म्हणणार रे? लक्षात नाही सर राहिलं असं ना. आता काय ते लेकरं आहे तर ते काय, जाऊ दे ना तिकडे, जाऊ दे ना तिकडे. त्यांना नाही बोलावं वाटत तर कशाला आपण इकडे फळफळ करायचं? हो नारायण, तुला बा तुला नाही बोलवलं मी, तू शिल्लक नको बोलू. एका कान साडी दाबा पुरं आडोस पडशील भाऊ. मा नांदी लागू नको, मा डोकं का नाही मा नांदी लागू नको तू, ले मार खाशील हा. मार खायचं म्हणजे तू हात तर लावून नको, एका लका लातीत लका दोन तुकडेच करेल का? हा तुले कोण बोलू राहिलो? अबे त्यांना नाही बोलवत असेल लेकराले, मग तू त्यांना बोललं, शांतारामले काय बोलू राहिला आणि मला काय एका लातीत पाडतं? एका लातीत लावा तुझ्या मायाचे ना बा पुढं तोंड गीट फोडील भाऊ, मजाक नाही करत मी.
अ ढेब्या, ते तू शिल्लक नको बोलू. तू कशाला मदत नाही बोलला मग? मदत बोलायची गरज नाही तुले, बरोबर आहे ना? ते शांताराम ते दोघं बोलू राहिले ना, तू कशाला मदत बोलला तू? हा
अबे मा नांदी काय लागू राहिले तुम्ही? मला काय बोलू राहिले? आम्हाला कोणालाच बोलू नको. धाबा ते ते टकलं आहे, ते धसकट आहे, ते त्यांना बोलतो, आम्हाला काय बोलू राहिला? आम्ही फक्त करू लागू राहिलो बा लेकराले, बस एवढंच आहे. पैसे गिसे सगळं त्यांच्या जवळच आहे, तू त्यांना बोल.
बरं ठीक आहे ना, मी काय त्यांना भेटतो का? मी मी त्यांना डायरेक्ट बोलतो. मला काय मी मी कोणाला भेट नाही. मग काय लागा कैलास कान पुढे बोलतो मेरे को, मग काय अ, चल चाललो रे, जा रे ए, माझ्या चाल, हे यांच्या नादी काय लागते बे, काय हे, आहे- असे तसे आहे ते. अ, चल.
काय सांगा राजा तुम्हाला, सत्यानाश झाला हो, सत्यानाश झाला.
काय आता सत्यानाश झाला रे बाबा, काय झालं काय नेमकं?
ते लक्ष नाही का, ते फरार झाला.
फरार झाला म्हणजे कुठे गेला ते?
कायचं काय राजा शांताराम भाऊ, आम्ही ना मटण घेतलं, यांना किराणा घेतला, त्यांना भाजीपाला घेतला. जेव्हा पैसे द्यायची वेळ आली त्याला फोनवर फोन लावून राहिलो, घरी पैसे राहिले, गेलं तेव्हापासून ते आलंच नाही ते, आणि ते फोन नाही उचलून राहिला आता.
बापरे, गेलं ते? प- प- पैसे घेऊन गेले ते?
हो ना राजा, आता हे लोक येतात जेवण करायला, यांना काय दाखवता आपण आता? यांना काय बुंदी खाऊ घालता का? आ सगळे लोक मला फोनवर फोन लावून राहिले, झाली का भाजी, झाली का भाजी? आता यांना काय सांगा, जे जे काय मटण काय इकडे बरंच बरं आहे.
बापा बाबा, म्हणजे काय ते हे कमाल असा, म्हणजे काय हे पैसे दिले आणि पैसे घेऊन कुठे गेला आता काय? फोन, अरे फोन लागून पाहा ना ते, चार्जिंगच नसेल त्याच्यातनी.
अरे स्विच ऑफ दाखवला डायरेक्ट, काहीच नाही ना ते, काहीच नाही म्हटलं तिथे. आता आता हे आता मारच खाला ते आपल्याला, दुसरं काहीच नाही करायला आता. ते बुड्याचा फोन आला मला, अं, झाली का म्हणे भाजी? आता इकडे काय, इकडे मटणच नाही घेतलं आपण ना. आता काय करता हे, हे कुठून देता पैसा या लोकाले? आहे पाचशे पाचशे रुपये आपण जमा केले, हे पैसे भरता कुठून आता?
जमलं आता, एकच नंबर. शिरा खाऊ घाला त्यांना शिरा आता. ह, काय आता माय भिंत काय काही पोर गाय बी ते धसकट लागायचं ते मेलं मग हातात नाही आता, कुठं काय का कसं खराब आहे.
मी या झाबरूले पहिले सांगत जाऊ ना, त्याच्याजवळ पैसे देऊ नको, ते लय भारी आहे, एकदम चॅप्टर मूर्ती आहे, ते लय गुन्हे आहे ते मला माहित आहे ना. पण तुम्ही नाही नाही नाही, घे लक्ष्मण पैसे घे, घ्या, गेला ते आता.
आता मारच खाला ते तुम्हाला दुसरं काय करता इलाज नाही आता. लोकांचा मार खा. आणि ते जे कैलास आहे का नाही ते तर लय भडकेलं आहे, ते मला काऊन नाही बोलवलं, मला काऊन नाही बोलवलं. जमलं आता. खा बुवा तुम्ही का करा ते करा, मला काय सांगू नका. आता आम्ही चाललो वारा वारा चाललो आम्ही आता. आता आम्हाला काय सांगूच नका तुम्ही.
आता इलाजच नाही ना, आता लोक सांगायला लागला आता बा जाऊ द्या, कॅन्सल आहे पार्टी, देतो तुमचे पैसे. आता काय करता मग, आता इलाज नाही ना.
हो तसंच करा आता. आणि ते लक्ष्मणचा बुड्याला फोन लावा म्हटलं, ते दोघं जण नवरा बायको झाल्या पुण्याला कामं करायले. आता हे या धसकट कसंच फोन लावायले काय समजून राहिलं का? हे कसं काय रे बारकं कसं काय निघालं एवढं गुन्हे? हा कुठे गेलं ते बारकं काय का कसं करतं मग आता?
मटन पार्टी करायची त्यांले, लोक आले बलवाचं जेव घालायचं. अ, माय बंद खड्ड्यात गेले तिकडे तुम्ही. अ, चला बा आपलं जमलं मस्त, काही टेन्शन घ्यायचं काम नाही ना का, सगळी सोय होती आपली आता.
सर मटन थाली.
हो हो आण आण इकडे आण, हे ठेव खाले. ह माय बिन किती रुपये झाले त्याचे? अ, चाल तुले हजार रुपये टीप मायाकून. हा चाल लवकर सोय करायची आपली. अ, चाल.
हजार रुपये sir, thank you sir, thank you. ठीक आहे सर, थाली थाली थाली
ठेव खाले ठेव. आणि मी काय म्हणतो लवकर रूम दाखवतो मुले, कसं पैसा लय आपल्याजवळ, समजला का?
हो सर, ओके सर.
हम्म चाल ठेव.